मकर संक्रांतीचा सण हा हिंदू धर्मात तसंच ज्योतिषशास्त्रात खूप खास मानला जातो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्य धनु राशी सोडून शनीच्या मकर राशीत प्रवेश करेल. मकर राशीत सूर्याचे आगमन काही राशींसाठी भाग्यवान ठरेल. सध्या शनी मीन राशीत आहे. सूर्य आणि शनीचे हे विशेष संयोजन काही राशींसाठी भाग्यवान असतील. करिअर, संपत्ती आणि सन्मानात मोठ्या प्रमाणात लाभ होण्याची शक्यता आहे. हे विश्लेषण चंद्र राशीवर आधारित आहे. तर मग जाणून घेऊ मकर संक्रांतीला कोणत्या राशींचे नशीब फळफळणार आहे. मकर संक्रांती ही सूर्याची उत्तरायणाची सुरुवात आहे, जो देवांचा दिवस मानला जातो. म्हणूनच जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा ते अंधारातून प्रकाशाकडे संक्रमणाचे प्रतीक असते. या संक्रमणाच्या प्रभावाने खरमास संपतो आणि शुभ अशुभ घटनांना सुरुवात होते. प्रथम भाग्यवान राशी आहे मेष राशी. मेष राशीत ग्रहांचा राजा सूर्य दहाव्या घरात असेल. कर्मभावात सूर्य असल्याने या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. तुमच्या कामाचे कौतुक होईल. शिवाय पदोन्नती आणि पगार वाढण्याची दाट शक्यता आहे. नवीन नोकरीसाठी तुमचा शोध यशस्वी होऊ शकतो. सरकारी क्षेत्रातील लोकांनाही फायदा होऊ शकतो. व्यवसायातही नफा मिळू शकतो. व्यापारात गुंतलेल्यांनाही नफा मिळू शकतो. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना कठीण लढा देऊ शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. तुमचे आरोग्यही चांगले राहील. सूर्याचे हे संक्रमण मेष राशीला अनपेक्षित फायदे देऊ शकते. तुमच्या नोकरी आणि व्यवसायातील तुमचे प्रयत्न कौतुकास्पद असतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे खूप कौतुक होईल. सरकारी नोकरी किंवा उच्च पदांसाठी तयारी करणाऱ्यांना चांगली बातमी मिळू शकते. उत्पन्न वाढेल आणि परिस्थिती हळूहळू सुधारेल. एकंदरीत तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. दुसरी राशी आहे वृषभ राशी. मकर संक्रांती तुमच्या भाग्याचे घर सक्रिय बनवेल. या राशीच्या नवव्या घरात सूर्य असेल, त्यामुळे या राशीच्या लोकांचे भाग्य अनुकूल असेल. भावंडांकडून आणि पालकांकडून पूर्ण पाठिंबा मिळू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेतून महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात. ते अध्यात्माकडे झुकतील, त्यामुळे त्यांना अनेक धार्मिक यात्रा करणे शक्य होईल. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत सुरू असलेला वाद देखील सोडवला जाऊ शकतो. जोडीदारासोबत चांगला वेळ तुम्हाला घालवता येईल. मकर संक्रांती तुमच्या भाग्याचे घर सक्रिय करेल. या राशीच्या नवव्या घरात सूर्य असेल, त्यामुळे या राशीखाली जन्मलेल्यांना भाग्य अनुकूल वाटू शकते. त्यांना त्यांच्या भावंडांकडून आणि पालकांकडून पूर्ण पाठिंबा मिळू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेतून महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात. अडकलेले पैसे परत मिळाल्याने आनंद मिळेल. या दिवशी गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नवीन नोकरीची ऑफर किंवा पदोन्नती मिळू शकते. तिसरी राशी आहे सिंह राशी.
सिंह राशी तुमच्या राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे, म्हणूनच या राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांती खूप खास असू शकते. सूर्य तुमच्या गोचर कुंडलीच्या सहाव्या घरात भ्रमण करेल. परिणामी या राशीच्या लोकांना हळूहळू प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. ते त्यांच्या शत्रूंवरही विजय मिळवू शकतात. शिवाय प्रलंबित असलेल्या कोणत्याही कायदेशीर किंवा न्यायालयीन प्रकरणाचा निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, तसंच भविष्यासाठी बचत करू शकाल. सिंह राशीवर शनीच्या धैय्या आणि केतूचा प्रभाव असला तरी सूर्यदेव या राशीच्या लोकांना समृद्धी देऊ शकतो. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमची निर्णय घेण्याची क्षमता बळकट होईल. व्यवसायातील निर्णय तुमच्या बाजूने काम करू शकतात. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेचा फायदा होईल. नफ्यात अचानक वाढ होण्याची शक्यता आहे. तथापि तुम्ही आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगली पाहिजे. चौथी राशी आहे Vruschik Rashi. Vruschik Rashi सूर्याच्या मकर राशीत प्रवेशामुळे तुमच्या लोकांच्या आर्थिक बाबींमध्ये स्पष्टता येईल. तुम्हाला प्रलंबित निधी मिळू शकेल किंवा जुन्या गुंतवणुकीतून नफाही मिळू शकेल. बऱ्याच काळापासून रखडलेली महत्त्वाची कामे किंवा प्रकल्प पुन्हा सुरू होऊ शकतात. वरिष्ठ अधिकारी किंवा प्रभावशाली लोकांकडून पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. परदेशात शिक्षण घेण्याचे किंवा राहण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. Vruschik Rashi या काळात नशीब तुमच्या बाजूने असेल. तुम्ही जे काही हाती घ्याल ते पूर्ण होईल. आर्थिक समस्या सोडवल्या जातील आणि कामावर तुम्हाला मान्यता मिळेल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. आणि पाचवी राशी आहे मकर राशी. मकर राशी सूर्य तुमच्या राशीच्या लग्नाच्या घरात प्रवेश करत आहे. परिणामी या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते. त्यांच्या सामाजिक दर्जा वेगाने वाढू शकतो. राजकारण किंवा प्रशासकीय सेवांमध्ये सहभागी असलेल्यांनाही फायदा होऊ शकतो. आत्मविश्वास वेगाने वाढू शकतो. तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुम्हालाही उत्साही वाटेल. हे सूर्याचे भ्रमण तुमच्या आयुष्यात स्थिरता आणू शकते. तुम्ही तुमची ऊर्जा प्रभावीपणे वापरू शकाल आणि तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करू शकाल. लक्षणीय प्रगतीचे संकेत दिसत आहेत. नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली बातमी मिळू शकते. या काळात तुम्हाला नशीब तुमच्या बाजूने दिसेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. मकर राशी संक्रांतीच्या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नदीत स्नान करा. त्यानंतर सूर्यदेवाची प्रार्थना करा. तांब्याच्या भांड्यातून पाणी, सिंदूर आणि लाल फुले ओतून ते अर्पण करा. खिचडीच्या दिवशी गूळ, तीळ, ब्लँकेट आणि खिचडी दान करा. असे केल्याने केवळ सूर्यदेवच नाही तर शनिदेवही प्रसन्न होतील. मंडळी, महिनाभर चालणारा हा खरमास मकर संक्रांतीने संपतो. संक्रांतीच्या निमित्ताने खरेदी, दान, पुण्यकर्म आणि आध्यात्मिक कार्य केल्याने कधीही नष्ट न होणारे पुण्य प्राप्त होते. खरमास संपल्यानंतर शुभकार्य करता येते. तथापि फेब्रुवारीमध्ये शुक्र ग्रहाच्या उदयानंतर लग्नाचा शुभ मुहूर्त तयार होत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायण झाल्यावर दिवसाचा कालावधी वाढू लागतो. अर्घ अर्पण करून उत्तरायण सूर्याची पूजा करण्याची परंपरा आहे. ज्योतिषी म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करण्याबरोबरच काळे तीळ, तांदूळ, हळद, मीठ, उडीद, तांदूळ, खिचडी, गूळ व दान करावे.